दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर police ठाण्यात एका तक्रारीची नोंद करण्यात आली, ज्यामध्ये मोहम्मद इजहार गनी शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार ते सातपूर राजवाडा येथे पानटपरी चालवतात. घटनेच्या दिवशी एक अज्ञात व्यक्ती त्यांच्याकडे उधारीवर सिगारेट मागत होती. शेख यांनी वस्तू देण्यास नकार दिला तेव्हा त्या व्यक्तीने धक्काबुक्की करत अश्लील शिवीगाळ केली आणि त्यांना धमकावले व त्यांना मारहाण करत त्यांना जखमीही केले. या घटनेची तक्रार शेख यांनी सातपूर police ठाण्यात नोंदवली आहे. मोहम्मद इजहार गनी शेख यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली की त्या माणसाने उधारीवर सिगारेट मागितली, मी नकार दिल्यावर त्याने अचानक मला शिव्या देऊन धमकवायला सुरुवात केली, मारहाणही केली. मी लगेचच याबाबत police ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली.
आम्ही दुकानवर बसेल होतो आणि तो आला दोन चार पोरा. तो म्हणला सिगरेट नाही, सिगरेट आम्हाला दुपारी नाही दिलं उधारी, त्याच्यामुळे मला डायरेक्ट बिअरच्या बोटल काढून मारलं.
police वगैरे आले होते का? तक्रार दाखल केली का सातपूर police स्टेशनला?
आणि तक्रार केली आम्ही police स्टेशन, सिव्हिलला गेलो आम्ही, तिथून आणलं, मग कंप्लेंट करेल सातपूर police चौकीमध्ये.
या घटनेनंतर सातपूर येथील रहिवासी सदाशिव पवार यांनी police प्रशासनाकडे एक महत्त्वाची मागणी केली आहे. त्यांच्यानुसार सातपूर येथे असलेली टाऊन police चौकी ही सध्या बंद अवस्थेत आहे आणि ती पुन्हा सुरू करावी अशी विनंती त्यांनी यावेळी केली आहे.
सातपूर परिसरात गुन्हेगारीने उच्चांक गाठला आहे आणि आज रोज सायंकाळी 6 वाजता ते 5 वाजता साधारण थोडा अंधार पडायची वेळ असते, त्यावेळेस जे परप्रांतीय बाहेरची लोक असतात त्यांचा मोबाईल हिसकवणे प्लस ESI हॉस्पिटलमध्ये गुंड प्रवृत्तीचे बरेच लोक असतात, तर ते police प्रशासनाने लक्ष देऊन त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी. काल माझ्या मताने साधारण 4-1 वाजता तिथून वॉल पण चोरी झाला होता. त्या एक SI प्रशासनाने तक्रार पण केली, police आले पण सदर आरोपी लगेच पळून जातात आणि इथं परत ते येतात, तरी police प्रशासनाने जास्त लक्ष देऊन कारवाई करावी. आणि आता मध्यंतरी हे नवीन साहेब नलावडे साहेब खूप छान काम करतात. वाहतुकीच्या बाबतीत तर इतकं व्यवस्थित नियोजन केलं होतं, एक दिवसाचा खूप परिणाम जाणवला, पण त्यांनी असं मधून मधून जर केलं तर खूप छान होईल, हीच आमची एक सर्व लोकांची अपेक्षा आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं, टाउन police चौकी होती, या ठिकाणी गुन्हे कमी घडायचे, परंतु आता टाउन police चौकी नसल्यामुळं तुम्हाला असं वाटतं का गुन्हेगार जास्त वाढली?
टाउन police चौकी जोपर्यंत चालू होती तोपर्यंत सर्वांना आधार होता, इथं प्रशासन जवळजवळ लगेच तातडीने येत होतं, पण ती police चौकी इथं नसल्यामुळे आता खूप अडचणी येतात आणि दिवसा पण खूप त्रास देतात लोक. आणि हे गुंड प्रवृत्ती लोकांची विचार करायचं खूपच त्यांचं प्रमाण वाढलंय आता Nashik मध्ये, सातपूरमध्ये तर जास्तच झालंय.
तुम्ही गुंड प्रवृत्ती म्हणता, पण गुंड प्रवृत्ती युवक लोक का कोणते तरुण वर्ग का?
तरी तरुण वर्ग, युवक लोकच येते. आणि इथं आता ही जर police चौकी झाली तर भरपूर वचक बसेल, त्यामुळे police चौकी पण ही टाउन चौकी तातडीने चालू करावी.
गुन्हेगारी शांत राहावी म्हणून Nashik police आयुक्तांना आपण काय आवाहन करणार?
police प्रशासनाने जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांच्यावर थोडी कारवाई जर चांगली केली तर त्यांना पण भीती वाटेल. आज ते एक आपण तक्रार केली, एक दिवस जाता आणि 2 दिवसांनी परत येतात, परत तेच विचारतात का काम तक्रार केली, असं पण व्हायला नको आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती चांगली जरब बसेल अशी कारवाई चांगली करावी.
आता या घटनांनी सातपूर परिसरातील सुरक्षा व्यवस्था वाढणार का? सामान्यांना मुक्तपणे जगता येईल का? आणि अशा गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक बसेल का? अशा एक ना अनेक प्रश्नांचे उत्तर आता येणारा काळच ठरवेल. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.